नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास करून केळी पिकाबद्दल असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की थंडीच्या कालावधीमध्ये जे केळीच्या प्लॉटमध्ये चिलिंग येते, ते चिलिंग येणं म्हणजे नेमकं काय, ते आपल्या प्लॉटमध्ये कधी येतं, काय येतं, आल्यानंतर त्याची आपल्या प्लॉटवरती लक्षणे कशा प्रकारचे दिसतात, त्याच्यानंतर आपल्या प्लॉटचं काय नुकसान होतं जर आपल्या केळीच्या प्लॉटमध्ये जर चिलिंग आलं आणि ते नुकसान टाळण्यासाठी आपल्याला कोणकोणते उपाययोजना करायच्या आहेत, या सर्वांची अतिशय थोडक्यामध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुम्हाला तर माहितच आहे आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांची शेड्यूल आहेत. खरबूज, हरभरा, कांदा, कलिंगड, ऊस, कोथिंबीर, सोयाबीन, गहू. जर तुम्हाला हवे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला नक्की मेसेज करा किंवा या सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेल्या आहेत, तिथून देखील हे शेड्यूल तुम्ही ऑनलाईन पद्धतीने खरेदी करू शकता. ठीक आहे, शेड्यूल PDF स्वरूपामध्ये आहे, ज्याची PDF तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती पाठवण्यात येते. सूचना समाप्त झालेली आहे. आपल्या मेन मुद्द्यावरती येऊया. आता चिलिंग म्हणजे काय बघा, चिलिंगची सोप्या भाषेमध्ये डेफिनेशन म्हणजे व्याख्या करायची झाली तर तापमान कमी झाल्यामुळे आपल्या प्लॉटवरती, आपल्या पिकावरती झालेला विपरीत परिणाम किंवा आपल्या प्लॉटचं, आपल्या पिकाचं झालेलं नुकसान, सोप्या भाषेमध्ये डेफिनेशन. खास करून केळीचा विचार केला तर केळी हे उष्णकटिबंधीय म्हणजे ट्रॉपिकल पीक आहे मित्रांनो. ज्या वेळेस 12.8 डिग्री सेल्सिअस पेक्षा तापमान कमी होतं, हे तापमान आपल्या केळीच्या प्लॉटला सहन होत नाही, कारण त्या कंडिशनमध्ये केळी हे पीक वाढू शकत नाही. जेव्हा तापमान 12 डिग्री सेल्सिअस ते 0 डिग्री सेल्सिअस च्या दरम्यान येते तेव्हा वनस्पतीच्या पेशीमधील चयापचय क्रिया म्हणजे काय, मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी आपण ज्याला म्हणतो, ती विस्कळीत होते आणि पेशीपटलांचे म्हणजे सेल मेम्ब्रेनचे नुकसान होते. हीच ती स्थिती ज्याला आपण चिलिंग इंजुरी म्हणून ओळखतो. सोप्या भाषेमध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने मी तुम्हाला व्याख्या सांगितलेली आहे. स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. चिलिंग म्हणजे काय ह्याची सोपी व्याख्या. तापमान मित्रांनो लक्षात ठेवा, मोबाईलमध्ये आपल्याला पुढच्या 2-3 दिवसाचं तापमान म्हणजे हवामान सल्ला दिसत असतो, वेदर फोरकास्टिंग दिसत असतं. जर पुढच्या काही दिवसामध्ये तापमान 12च्या खाली जाणार असेल तर 100% केळीच्या प्लॉटमध्ये चिलिंग येतं. त्यासाठी तुम्हाला लगेच उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता ह्याचे काही फोटो आहेत बघा, हे नॉर्मल केळ आहे आणि हे चिलिंग आलेले केळ आहे. आता शक्यतो शेतकरी काय करतात, चिलिंग आले का नाही कसं बघतात व्यापारी किंवा शेतकरी, केळीचे एक साल तुम्ही काढून बघितलं तर आतमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी लाल किंवा तांबड्या पद्धतीने शिरा दिसायला लागतात. हे नॉर्मल आहे आणि हे चिलिंग आलेलं आहे. आणि ह्याचा झूम करून फोटो जर बघितला तर आतला पल्प तुम्हाला असा नॉर्मल दिसतो, पण चिलिंग मध्ये अशा पद्धतीने दिसतो.
आता आपण आपला स्वतःचा जर विचार केला तरी बघा, वातावरण थंड झालं किंवा थंडीच्या वातावरणामध्ये तुमची देखील सगळी त्वचा ड्राय होऊन जाते, एकदम त्वचा अशी तडतड करायला लागते. आपण मग काय करतो, वॅसलीन लावतो. त्याच पद्धतीने ज्यावेळेस तापमान कमी होतं, केळीची जी काही फळं आहेत त्यांची जी वरची साल आहे ते मित्रांनो, त्या सालीच्या आतमध्ये जो वरचा थर असतो तो डॅमेज होतो. त्या ठिकाणच्या ज्या पेशी आहेत त्या डॅमेज होतात. परिणामी तुम्हाला अशा पद्धतीने लाल त्या ठिकाणी तांबड्या शिरा दिसायला लागतात. आता ह्याचं नुकसान काय, त्याच्या आतमधील जो पल्प आहे मग हळूहळू पल्प तो त्या ठिकाणी डिग्रेड व्हायला लागतो, म्हणजे तो लवकर पिकत नाही किंवा त्याची टेस्ट कमी होते, त्याच्यातली साखर कमी होते, बऱ्याच गोष्टी आहेत चिलिंगमुळे. आणि व्यापाऱ्याला एक आयतं कोणी त्या ठिकाणी मिळून जातं की तुमचा माल पाडून मागायला. ठीक आहे, तर चिलिंग अशा पद्धतीने आहे. आपल्याला कमी वेळेमध्ये जास्त माहिती द्यायची आहे. केळी पिकामध्ये चिलिंग कधी येते, आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. केळी पिकामध्ये चिलिंगची समस्या साधारणपणे थंडीच्या कालावधी म्हणजे नोव्हेंबर आणि फेब्रुवारीच्या दरम्यान सगळ्यात जास्त चिलिंगचा प्रॉब्लेम तुम्हाला दिसून येतो, ज्यावेळेस रात्रीचे खास करून तापमान 12-11 डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी होते. ज्या भागात तापमान 12 डिग्री सेल्सिअसच्या खाली जाते तिथे ही समस्या प्रामुख्याने आपल्याला दिसून येते. पीक वाढीच्या कोणत्याही टप्प्यावर थंडीचा परिणाम होतो, परंतु फळधारणेच्या आणि काढणीच्या वेळी परिणाम सर्वाधिक दिसून येतो. असा आहे का की फक्त चिलिंग <clears throat> ची समस्या फक्त घडावरती साल ओढूनच पाहायला मिळते? मित्रांनो, चिलिंगमुळे मुळी बंद पडते, चिलिंगमुळे पानांवरती जे होणारं प्रकाश संश्लेषण आहे ते देखील मंदावलं जातं, चिलिंगमुळे झाडाची ओव्हरऑल ग्रोथ जी आहे ती संपूर्ण कमी होते, चिलिंगमुळे जमिनीमधून मुळाद्वारे जे पाणी आणि खत वर येणार आहे ते देखील कमी होतं. त्यामुळे चिलिंगचे बरेच नुकसान आहेत. उगं केळाची साल ओढून बघितलं की फक्त चिलिंग नाही, चिलिंग तुम्हाला प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी नुकसान करणार आहे केळीच्या प्लॉटमध्ये. लक्षणं मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेले आहेत. <clears throat> पानाच्या काडा त्या ठिकाणी पिवळ्या पडायला लागतात, तपकिरी पडायला लागतात, पानावरती काळपट आणि पाणी लागल्यासारखे डाग दिसायला लागतात, नंतर पाने वाळून तपकिरी होतात, शिरा हिरव्या राहतात, मधला भाग पिवळसर होतो. पानांवरती अशी लक्षणं तुम्हाला चिलिंगची दिसतात. फळांवरती जर पाहिलं तर फळाची वाढ तुम्हाला खुंटलेली दिसून येते, फळे वेडीवाकडी झालेली दिसून येतात, कच्च्या फळांची साल काळपट तपकिरी दिसून येते तुम्हाला, आतला चिलिंग स्कॉर्चिंग आपण ज्याला म्हणतो जर ओढून पाहिले तर. पिकल्यानंतर रंग आणि चव खराब लागते, घड बाहेर पडणे किंवा कमी होते किंवा घड काळा पडणे, म्हणजे येण सुद्धा मंदावली जाते आणि घड देखील त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे ग्रो होत नाही, पक्व होत नाही. चिलिंगचे खूप सारे तुम्हाला लक्षणे आपल्या प्लॉटवरती वेगवेगळ्या पद्धतीने पाहायला मिळतात. पिकाचं काय नुकसान होतं तुम्हाला तर कळलंच असेल, आता लक्षणावरून तुम्हाला नुकसान कळलंच असेल. उत्पादनामध्ये घट होते, फळे लहान पडतात, कमी आकाराची येतात, वजन भरत नाही, गुणवत्ता, रंग, चव आणि पोत त्या ठिकाणी खराब होतो. शेल्फ लाईफ, चिलिंग मध्ये गेलेल्या केळीची शेल्फ लाईफ खूप कमी असते, म्हणजे दीर्घकाळ काढणीनंतर केळी त्या ठिकाणी टिकत नाही. झाडाची वाढ मंदावते आणि काढणी उशिरानं होते, तुम्हाला हार्वेस्टिंग त्या ठिकाणी डिले झालेले दिसून येईल जर चिलिंग तुमच्या प्लॉटमध्ये आलं तर. मित्रांनो, खूप चर्चा आपण केलेली आहे. मी फास्ट फास्ट का सांगतोय, कारण आपल्याला खूप कमी वेळेमध्ये जास्त माहिती द्यायची असते.
उपाययोजना लक्षपूर्वक पहा, मी फक्त शॉर्टमध्ये या ठिकाणी पॉईंट लिहिलेले आहेत. तातडीचे उपाय आणि प्रतिबंधात्मक उपाय अशा दोन्ही गोष्टी मी या ठिकाणी एक्सप्लेन केलेल्या आहेत. तातडीचे म्हणजे काय, आता चिलिंग आलंय तुमच्या प्लॉटमध्ये, काय करायला पाहिजे? सगळ्यात महत्वाचा पार्ट धूर करणे. ओलं गवत असेल, बुसकट असेल तर हे तुम्हाला प्लॉटमध्ये पेटवायचं आहे. ठिकठिकाणी पूर्ण प्लॉटमध्ये धूर करायचा आहे. ती 1 ते 3 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी वाढण्यामध्ये मदत होते फक्त जर तुम्ही धूर केला तर. तातडीचा सगळ्यात स्ट्रॉंग उपाय हा आहे. सायंकाळी पाणी देणे. बघा, तुम्ही रात्री जर शेतामध्ये पाणी देत असाल तर तुम्हाला माहित असेल त्याच्यामध्ये पाय जरी बुडवलं तरी आपल्याला बाहेर थंडी वाटते पण आतमध्ये ते पाणी गरम वाटतं. मग पाणी देताना कधीही थंडीच्या कालावधीमध्ये रात्री पाणी आपल्याला द्यायचं आहे, जेणेकरून जमिनीच्या आतमधलं पाणी गरम असतं. ते जर मुळांच्या सानिध्यात गेलं तर त्या ठिकाणी तापमान मेंटेन होतं, तापमान वाढतं आणि चिलिंग पासून आपला प्लॉट सुरक्षित राहतो. कंबळं काढणे म्हणजे डिनेवलिंग आपण ज्याला म्हणतो. शक्यतो तुम्ही जर कंबळं त्या ठिकाणी काढून टाकली घडाची तर मित्रांनो घडाला जास्त ऊर्जा मिळते. म्हणजे कंबळाकडे जाणारी जी एनर्जी आहे ती डायव्हर्ट केली जाते आपल्या घडाकडे आणि त्या ठिकाणी ऊर्जा वाढल्यामुळे तापमान नियंत्रित होतं आणि आपल्या घडाला चिलिंगचं जास्त नुकसान होत नाही. आता ह्याची टक्केवारी कमी आहे मदत करण्याची, परंतु हा देखील एक खूप फायद्याची गोष्ट आहे. ठीक आहे, तातडीचे उपाय तुम्हाला हे करायचे आहेत लगेच, म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये किंवा सेम डे तुम्हाला रिझल्ट पाहिजे असतील तर. प्रतिबंधात्मक उपाय काय आहे? तुम्ही तापमान बघितले, पुढच्या बाबा आठवड्यामध्ये किंवा 4 दिवसामध्ये तापमान खूप कमी होणार आहे, काय करायचे तुम्हाला? मल्चिंग करणं तुम्हाला सगळ्यात जास्त गरजेचं आहे. मल्चिंग, जेवढी काही वाळलेली पानं आहेत, पिवळी झालेली पानं आहेत मित्रांनो, 2 ओळीच्या मध्ये पूर्ण मल्चिंग पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. पूर्ण बेडवर टाकून घ्या. काही पानं असतील तर ती तशीच पानं दाबून बुंदा पूर्ण कव्हर करून घ्यायचा आहे. म्हणजे शक्य तितक्या पद्धतीने आपल्याला त्या वाळलेल्या किंवा निकामी झालेल्या पाण्याचा उपयोग करायचा आहे. मध्ये 2 ओळीच्या टाका, बुंदा पूर्ण कव्हर करून टाका. शक्य तितक्या पद्धतीने जेवढं काही आपल्याला जमीन झाकता येईल तेवढी झाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पोटॅश सिलिकॉन खतांचा वापर. तुम्हाला मित्रांनो पोटॅश काय करतं हे तर माहित आहे, सिलिकॉन काय करतं तर सेल वॉल स्ट्रॉंग करण्यामध्ये मदत करतं. मी सुरुवातीला सांगितलं होतं सेल मेम्ब्रेन त्या ठिकाणी डॅमेज होतं, म्हणून तुम्हाला पोटॅश आणि सिलिकॉनचा वापर करायचा आहे. आता याची तुम्ही फवारणी देखील करू शकता, खालून देऊन देखील देऊ शकता. पोटॅश देत असाल तर पांढरं तुम्ही पोटॅश 50 किलोच्या बॅगमध्ये जे पावडर फॉर्ममध्ये येतं ते देखील वापरू शकता. जवळपास 10 किलो 8 दिवसाच्या अंतरानं 2 वेळा दिलं तरी चालतं. सिलिकॉन तुम्ही फवारणी देखील वापरू शकता किंवा ड्रिपने देखील याचा वापर करू शकता. <clears throat> घरावरती कव्हर, आता पानांचं तुम्ही आच्छादन करा घडावरती किंवा तुम्ही डायरेक्ट बॅगिंग करू शकता आपल्या घडाला. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात स्ट्रॉंग उपाय त्या ठिकाणी आहे तुमच्या घडाला चिलिंग पासून वाचवण्यासाठी.
शक्यतो तुम्हाला त्या ठिकाणी विरळ लागवड करायची आहे, जास्त हाय डेन्सिटी म्हणजे दाट लागवड करणे टाळायचं आहे मित्रांनो, जर तुमच्या प्लॉटमध्ये दरवर्षी चिलिंग येत असेल तर. कारण जेवढं तुम्ही विरळ लागवड कराल, दोन ओळीमधील दोन रोपामधील अंतर जास्त ठेवाल, तेवढा हवा आणि सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे बेडपर्यंत येणार आहे. ते देखील तुम्हाला एक प्रतिबंधात्मक उपाय ठरू शकतो प्लॉटचं तापमान वाढवण्यासाठी. ठीक आहे, धूर करणे, सायंकाळी हलकं पाणी देणे, कंबळ काढणे तातडीचे उपाय आहेत. प्रतिबंधात्मक उपाय मी सांगितलेले आहेत. मल्चिंग शक्य तितक्या पद्धतीने जमीन कव्हर करायची आहे, खोड कव्हर करायचे आहे पानानं. पोटॅश आणि सिलिकॉनचा वापर करायचा आहे ड्रीपमधून आणि फवारणीमधून. घराला कव्हर 100% करा, बॅगिंग करायचं आहे. आणि लागवड हे तुम्हाला खूप लवकर करणं गरजेचं आहे, लागवडीचं योग्य अंतर ठेवा. तर अशा पद्धतीने उपाययोजना मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर जास्त काही मोठं लॉजिक नाही, फक्त तुम्हाला प्री प्लॅनिंग चांगलं करायचं. 8-10 दिवस तुम्हाला सारखं बघत राहायचं. एकदम आता चिलिंग आले तुम्ही धावपळ करताय, थोडं ना थोडं 100% नुकसान होणार आहे. ठीक आहे, दिलेली माहिती हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चिलिंग रोखण्यासाठी तुमच्याकडे कोणते उपाय आहेत ते देखील आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सुचवा. चला तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.